छा छपून लॻो न म्हणजे त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेट त्यांच्या निवासस्थानी भेट तब्येतीची विचारपूस करायला तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची विचारपूस करायला करू

धनंजय मुंडे यांच्या चौकशी चौकशी आहे आणि करणं याच्यात गैर नाही संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकशी चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही कृपया नाही कोणाची मध्यस्थी नाही का नाही रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं का दवाखान्यात भरणे मामाने दवाखान्यात नेलो होता अशी मला माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो या एआयटी नंतर पुढे काय काय चर्चा झाली काही चर्चा झाली नाही फक्त तब्येतीची विचारपूस केली माझा मी निघून साडेचार तास फक्त साडेचार तास कोण म्हणलं साहेब म्हणले तर मला विचार माझ्या आणि त्यांच्या त्यांच्या निवासस्थानी भेटलो दवाखान्यात आदल्या रात्री नंतर परवाची गोष्ट आहे मला वाटत मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय हे तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या पुढच्या एक दोन दिवसात आणखी नवीन काही मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल मुंडेचा राजीनामा घेणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पाहिल्यापासून म्हणतो त्यांचा राजीनामा कोण मागतय त्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागत त्यांचा पक्ष त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणार हे सर्वस्वी दादा पवार यांच्या हातात आहे लढा सर्व राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे कमवून अर सुंद एक ब्रेक लिहिता गाइस आई एम टेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना ब्रो ये रेड वाला है सही वाला देना ब्रो ढक्कन पहले तो सही पानी पीना Manikchand Oxyrich proudly Indian